भाजपचे नेते मोहित कंबोज यांच्यावर अंबादास दानवेंनी गंभीर आरोप केला आहे. जलसंपदा विभागाचा कारभार मोहित कंबोज चालवतात, त्यांच्याशिवाय खात्यातील पान देखील हलत नसल्याचं दानवेंनी म्हटलं.
महोदय, आज जलसंपदा विभागात एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर निर्णय कोण घेतो माहिती आहे? मोहित कंबोज. दीपक कमो कपूर नावाचे अधिकारी आहे. मोहित कंबोजला सांगितल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही सभापती महोदय. मंत्र्यांना तर माहिती आहे का नाही माहिती, त्या खात्याचा कारभार मला माहित नाही, पण मोहित कंबोजने सांगितल्याशिवाय जलसंपदा खात्यामध्ये पान सुद्धा हलत नाही सभापती महोदय. अशा प्रकारची स्थिती आहे. कोण आहे मोहित कंबोज? कोण आहे मोहित कंबोज? मोठे मोठे विषय ग्रामीण भागाले धरणाचे वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन प्रोजेक्ट दुरुस्ते पाट चाऱ्या असतील, वेगवेगळ्या सध्या पाण्याचे प्रश्न आहेत, निर्णय कोण घेतो? मोहित कंबोज.